नमस्कार बाई.
नमस्कार.
मंगलाताई बनसोडे?
अहो, मीच आहे.
अरे वा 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 वा! माफ करा, माफ करा बाई, आम्ही तुमची मगाधरणं चेष्टा केली. हे नालायकाओ, हे बेशरमाओ, नशीब आपलं. ह्याच त्या मंगलाताई. पाया पडा, पाया पडा.
ए, संजय, अरे कोण व्यक्ती पुढं बाई दिसते का? परत बघायला मिळते का? तिकडे कुठे बघ, हे पाया पड ना, बरक्या पाया पड, हे बरक्या पड ना, पाया पाया पड ना, हे किरण्या पाया पड.
नमस्कार.
अरे किरण्या पाया पड.
बोले तो नमस्कार.
तुझ्या मार, तुझ्या हराम.
स्टाईल मध्ये पाया पडतो, स्टाईल मध्ये पाया पडतो. अरे कोणत्या व्यक्तीच्या पाय पडतोय तुला कळत नालायका? हे ह्याला मागं घ्या, ए त्याला रोडच्या पलीकडे घ्या, ए त्याला मंगल कार्यालयामध्ये घ्या.
ए, तुला जुन्या पुलाच्या खाली घेतो, तू पाया पड.
कोण?
तू.
नाही, मगाशी पडला.
अरे पाया पड भाऊ.
नाही, मगाशी.
ए! पाया पड तू, पाया पड. हरामखोर नालायक कानपड.
तसं नाही, तसं नाही, असं असं. सरकलं का? हाय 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 हाय. नव त्याच्या जॉईंटवर हा नाही सोडून माझ्या सेंटर बोलतो लात घालतोय.
असं काय लोक राहतो मग?
Shut up! बरं भाई, तुमचा परिचय आम्हाला सांगितला, आता अजून कोण आहे?
माझ्या मुली.
पोरी. काय नाही, काय नाही. इकडे या. तुम्हाला वाईट वाटलं?
वाटणारच वाईट.
वाईट वाटून घ्यायचं नाही बाई.
का बरं?
मी एक तुम्हाला छोटस उदाहरण देतो.
द्या ना.
अहो, हा तमाशा आहे. तमाशा म्हणजे मराठी भाषेचा मराठी तमाशा, रांगडा तमाशा. ही जिवंत लोककला आहे. ह्या लोककलेतून सोंगाड्याच्या तोंडातनं, माझ्या तोंडातनं एखादा आहे अभद्र शब्द निघतो, एखादी ऍक्शन वेगळी होती, मनाला लागून घ्यायचं नाही.
का बरं?
सांगू?
सांगा ना.
तुम्ही टीव्ही बघता? टीव्ही?
हो, बघतो ना.
बघता?
हा.
आईला टीव्ही बघता म्हणल्यावर सिरियल मालिका बी बघत असताल.
ते तर आवडीने बघतो.
बघता?
हो.
मग सिरियल बघता बघता मध्ये जाहिरात येते का, जाहिरात?
येते ना.
ती बी बघता ना?
ते पण बघतो.
म्हणजे जाहिरात कोणची बी असती, चड्डीची असती, बॉडीची असती, शंटची असती. अहो, एका मुलाने बघला शंट मारला तर त्याच्या माग 50 पोरी चड्डी पळत्यात. हे आपण डोळे वासून फॅमिली घेऊन टीव्ही पुढे बघतो, मग तमाशालाच का नावं ठेवतो? बराबर आहे का नाही मंडळी? म्हणून म्हणतो, ही जिवंत लोककला आहे, ह्याला तुम्ही नावं ठेवू नका. आणि त्यातूनही एखादा अभद्र शब्द निघाला किंवा ऍक्शन वेगळी झाली तर मनापासून सांगतो, खरंच माफी असावी.